लागला अचानक एका हंसाला बाण, लागला अचानक एका हंसाला बाण, धरणीवर कोसळला घायाळ तो हैराण, थरथरतो धडपडतो स्ववाचवाया प्राण, तळमळतो विवळतो जीव तो लहान. हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा. युवराज सिद्धार्थाने हंसाला पाहिले, त्या क्षणी त्या ठिकाणी धावून ते गेले. उचलिले लगबगीने त्यास पाणी पाजिले, हळूच बाण काढून औषध लाविले. इतक्यात देवदत्त चुलत भाऊ तो आला, सिद्धार्थाकडे पाहून त्या राजहंसाला, शिकार आहे माझी ते हंस तो मला, धनी आहे मी त्याचा मीच बाण मारिला. हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा. अरे रे देवदत्ता, तू हे काय केले, मुक्या जीवाला मारून तू काय साधिले, बघ मृत्यूच्या जबड्यातून मी त्याला सोडिले, तू मारिले परंतु मी त्यालाच रक्षिले. उपदेश हा मला तू नको शिकू गौतमा, मला हे तत्वज्ञान नको सांगू गौतमा, शिकार करणे क्षत्रियांचा धर्म गौतमा, माझ्या शिकारीवर माझा हक्क गौतमा. हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा. वादाने वाद दोघात अधिक पेटला, प्रश्न तो अशक्य सुटेनासा वाटला. मग राजा पुढे जाऊन ह्या प्रश्न मांडिला, म्हणती ह्या दरबारात द्या न्याय हो मला. शुद्धोदन राजाने विचार करूनी हा निर्णय न्यायाचा टाकीला देऊनी, मारणाऱ्यापेक्षा श्रेष्ठ तारणारा धनी, हा हंस सिद्धार्थाचा सांगितले पटवुनी. हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा. सिद्धार्थाने हंसाला त्या जीवदान दिले, भयभीत देहांगाला जेव्हा मुक्त सोडिले, भरारी घेत सैर ते गगनास उडाले. किती हो समाधान गौतमास लाभिले. समता बंधुभाव शांती करुणा सागर, गौतम बुद्ध धन्य जगी झाले अजरामर. ते धम्म ज्ञान भूषण क्रांतीचे अगर, कुंदन करी वंदन दोन्ही जोडून कर. हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा.